Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आम्ही दूध वगैरे घेतलं आहे, सगळ्यांचा चहा झाला आहे आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्ही बनवतोय कारल्याची भाजी. हे बघा, इथं कारल्याची भाजी बनवतोय. आत्यान त्यांना आज उपवास आहे एकादशीमुळे. आत्यांना आणि दादांना दोघांना पण उपवास आहे, तर त्यांच्यासाठी खिचडी आणि आमटी, आमच्यासाठी कारलं.
कामाचं पोरग जबाबदार व्यक्ती सकाळी कामाला लागलेला आहे. आणि घरातला कर्तबगार
ज्येष्ठ.
ज्येष्ठ भाऊ फ्रीज उघडायला आले सकाळी.
माझा हात दुखतोय मित्रांनो, माझा खांदा चटकलाय चटकलाय, त्यामुळे मला उचलता नाही येते.
हम्म. म्हणून मी फ्रीज उघडायला आलो, गोड काय भेटतं का फ्रीजमध्ये?
त्या दिवशी मी जास्त व्यायाम केला, माझा हा खांदा दुखायला लागला, म्हणून मी उचलू नाही शकत आहे. त्यामुळे मी गेलेलो नाही, नाही तर पायल तुला बोलायची गरज नाही मला, समजलं का?
नाही, त्या दिवशी त्यांनी एकट्यांनी सगळ्या गोण्या वाहिलेल्या
ते ब्लॉग मध्ये नाहीच आहे.
पावसात. ते त्यांच्या ब्लॉगमध्ये आता
एवढं एवढं काम करायचं आणि साऱ्या गावाला दाखवायचं असं नाही आपलं.
अगो बाई.
मोठे मोठे कामं करतो ते. नाही का तुमचं काम करून?
बाई लय काम ग बाई,
अगं बाई ग, लईच काम ग बाई.
काय सांगावं तुला,
हो ना, थक
कष्ट नुसते कष्ट.
लय काम पडलं हो तुमचं, दिसूच राहील. हा हा आला पिऊन पाणी पेले हो तुम्ही, दुसरं काही नाही. का पाण्यानं पण फील येतो.
चाल तुला स्वयंपाक बनवू लागतो आज.
नका, काही नाही. दोन उन्हातल्या अशा हलावशान आणि म्हणशान मी सगळा स्वयंपाक केला.
आता बाई मा हात लागेल ना, इतकी भारी भाजी बनवल ना.
काही पण आता पाहुणे येणार आहे, आम्ही चांगलीच भाजी बनवणार आहे.
अच्छा, म्हणजे पाहुण्यासाठी चांगली बनवतात मग असं का बरं?
पण असं काही नाही, घरी बी चांगलीच बनवतो.
म्हणजे पाहुणे येणार आहे मग आम्ही चांगलीच बनवणार आहे, म्हणजे घरी चांगली नाही बनवत का?
मग आता अजून थोडी घरी चांगलीच बनवतो.
मग असं का बरं म्हणजे?
तुम्हाला बी बोलायला जागा सापडली, घ्या बोलून. पण चांगली नाही राहत का?
असं का बरं?
चांगली नाही राहत भाजी?
नाही नाही, तू आता तूच म्हणली ना, तूच म्हणली ना आता.
नाही नाही नाही, असं काही नाही, चांगलीच बनवतो आम्ही.
मी तर नाव ठेवायचं बंद केलेलं आहे बुवा आता,
कधीपासून?
तब्बल 2 दिवसापासून.
अजून 2 दिवसांनी परत सुरू होईल, ते काही बंद नाही होणार, मला माहिती.
पाय आता तू फक्त भाजीची चव पाय.
पाहू आता, पाहुणे म्हणले पाहिजे अर काय भाजी झाली.
<laughs>
आणि मी तर त्यांना आधीच सांगून ठेवीन, असं म्हणा का भाजी काही चांगली नाही झाली, मग मी म्हणन का यांचा हात लागलेला आहे.
चांगलीच होणार आहे भाजी.
कष्ट करू राहिले थोडा आता.
हा मग अशी कष्ट केले, आता परत कष्ट करायला बसले. लई काम आहे माझ्या नवऱ्याला.
हे लय कष्ट आहे या बोटाला, इतके कष्ट आहे.
नका ना घेऊ द्या इकडं, काय काही गरज नाही ना एवढी.
असे असे इतके कष्ट, एका बोटाला इतके कष्ट आहे का बस.
हा आपण दुसरं बोट लावून घेऊ तिथं.
काय सांगावं तुम्हाला, काय सांगावं तुम्हाला.
इंस्टाग्रामवाल्यांचं चुकीचं आहे. आपोआप माणूस डोळेवर गेले का असं पाहिजे होतं, रीलवर पाहिजे.
वर पाहिजे होतं है ना? डोळ्याला कष्ट झाले
असं केलं का रीलवर, असं केलं का रीलवर.
डोळ्याला कष्ट झाले असते.
त्यांनी जरा जास्त त्रास दिला नाही का?
डोळ्याला काय तसे पाहिलं कष्टच घ्यावं लागत ना. असं असं केलं का
पण अशीच सवय लागली असती जनरल कुठं कार्यक्रमात गेलं तरी
नाही मग तेवढे बी कष्ट नको होते.
कसं काय लागत?
लोक म्हणतील भाऊ सगळं काही.
सगळेच तसे राहतील ना.
सगळेच तसे असते ना.
हा नाईस आयडिया, बट
नुसतं असं वर.
नाईस आयडिया.
नाही साईड.
काही दिवसांनी फक्त मनातून ही रील पाहिजे, लगेच आलं पाहिजे, मोबाईलला कळलं पाहिजे.
आता पण येते ना मनातून. तुम्ही विचार करा ज्वेलरीची, विचार करा तुम्हाला ज्वेलरीची रील.
शेवभाजी बनवते मी आता. आमच्या घरी पाहुणे येणार आहे आज.
ओ 85. काय करती है दोस्तों, देखो मैं कितना मोटा हो गया हूँ खा खा के. वजन कम करना पड़ेगा मुझे. एडजस्टेबल ढेरी है मेरी, कहीं भी
ते
काय
लोक कसे
अभी मैं वजन कर रहा हूँ दोस्तों, मेरा तो वजन झालं 85 किलो वजन झालेलं आहे. पाहिलं
बाई बसा, तुमचं पाठ दुखन. बसा बसा पुढरी.
चार पोर आहेत पोटामध्ये.
चार आहे का? अच्छा, म्हणजे प्रेग्नेंट आहे का तुम्ही?
हा हे बाय ढेरी केवढी झाली आता.
बसा बसा खाली बसा.
झालं बाळा.
लईच बालिशपणा चालू आहे. वय काय आपलं.
लहानच राहिलं पाहिजे माणसाने, जास्त मोठं झालं का डोक्याला ताण येतो आणि ना 4 वर्ष कमी जगत. येडापणातच सुख आहे.
हा ना, मग जर मला इथून पुढं म्हणले
नाही तू खरंच येडी, तू येडपणा नाही तुझा. हे मी दाखवतोय मी वेडा आहे असं, मी वेडा नाहीये, तू खरंच येडी,
तुम्ही जर म्हणले मला की तू मॅच्युअर नाहीये, मग पा
तू मॅच्युअरच नाहीयेस ना तू.
तुम्ही किती ना मला माहित
मी आहे.
नाही.
बनवते ग.
रस
ओ my God,
पाहुणे येणार आहे ना आज, मग रस, चपाती, शेवभाजी, हे बघा शेवभाजी. आणि आता त्यांना उपवास आहे, त्यांच्यासाठी खिचडी आणि आमटी.
खिचडी. ओके, मी आता जांभळं पाडायला येते तुला. जांभळं ते पाडू राहिले आता खाऊन.
नाही आणा कॉन्टेंट काढून आणा.
ते जांभळं पाडत होते त्याच्यामुळे मग मी पाहायला चाललोय आता. किती वेळचे पाडत होते ते. हा.
तिकडे गेलं.
कुठं गेलं?
ते तिकडे गेले.
हा जरा इथं लय मोठा आहे.
हा दादा, हा लय पडले लय पडले लय पडले बरं का.
लई जवळ आहे पण.
अरे बापरे, लय पाडले यांनी तर आज.
होय बास चल. होय द्या ना मुस्कडी त्याच्या. इथं आपण येणं म्हणून राहिलो.
मस्त आहे बरं का, मस्त आहे बरं का.
हा लय छान छान पडेल.
आता कुठं?
नाही नाही, तुम्हाला द्यावं लागेल तेव्हा भेटतील त्यांना.
त्यामुळे तिथे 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 तिकडे घे थोडं.
हा इकडे घे. हा चांगलं खाय.
<laughs>
तिला परमिशन आहे, वहिनीला परमिशन.
इकडं तात्याचं आणि ताईचे भाऊ शेंगा काढायचं काम चालू आहे.
खायची.
गलूर काय आहे गळ्यात? गलूरचा काय विषय?
गोड आहे म्हणजे पिकले पिकले.
पाखरं नाही बाबा.
हा का?
आता कुठलं आहे? आहे का तिकडं? हा
तिथे आहे ना.
ते वय पाहिजे का?
कुठं?
पाहिजे तुम्ही जांभळे इथंच खेळत होतो सगळे.
हा धरा बरं का.
हा पडले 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 पडले. होय लागल आहे तिला.
हिरवं आहे हो.
हा या इकडे इथे
आज तिकडच म्हणते का द्या.
हा खोळ घेऊन चला.
आम्ही तीन साठी पण येऊ तुझी.
हे मला इकडे एक सापडलं, मस्त आहे,
गाडी
लय गोड जांभळ आहे पण.
थांब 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 थांब.
ए थांबा.
थांबा मी गाडी बाजूला घेतो, तुम्हाला थोडी हेल्प करतो.
आले आले दोन आले.
आली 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 आणि गेले काय?
गेले चल.
अरे काय खोळ धरली,
वहिनी त्या
मोठ्या पडशील गाडीत अटकून.
नाही, जांभळं खाल्ल्याशिवाय नाही.
<laughs> एवढं प्रेम पाहिजे माणसाचं बायकोवर, नाही तर तात्या
भुईमुगा शेंगा थोडं.
भुईमुगात शेंगा खोडायला लावले फक्त.
हाताने केवढं एवढं वय जवळ आहे.
हा जरा का
तुम्हाला शाळा शिकवायला नव्हती पाहिजे खरं तुम्हाला, मग तुम्हाला कळालं असतं.
<laughs> काय झालं ताई?
लय आले ना.
ते गमेल तोडच आलं.
तात्याला कामाला लय मूड आहे आणि त्याच्यात आम्ही इथं घेऊन आलो भाऊ. ताईला असं झालं इकडून जातो मी, मग तात्याला काम करू द्या याच्यासाठी.
काय तिकडे वर आहे बाय.
तात्याला घ्या आपल्या लॉबी.
चला तात्या तुम्ही आम्हाला पाडू लागा.
आता जा झाडवर. तुम्ही राहा खाली.
तात्या जांभूळ.
नाही, आज एकादशी आहे.
अरे वा,
वहिनी नका राहू द्या.
हे लय गोड आहे.
एक खाणून पाय कुत्रीला उडवत म्हणून आणले आज बाहेर.
एवढे सगळे जांभळं पडलेले आज पोरांनी.
टेस्ट करून घ्या.
आज यांना एकादशी ना, आज एवढे
टेस्ट करून पाय.
एक दे मला चांगला वाला दे फ्रेश.
नका पाडू.
शेवटी पाडणाऱ्याला भेटलो.
ए जाऊ दे, मी उद्या वर जाईल, आपले वरची वर तोडून आम्ही खाऊ दे यांना.
हा का?
हे काय खाली किती करायचे.
आता वाटे करून घेऊ.
एवढं सगळं बोललो
हे इकडे आम्हाला राहू दे एवढे.
हा, काळे काळे कच्चे कच्चे लाल लाल पाहून द्या.
हा इकडे एवढे दोन आण धर.
धुवून चव जाती.
बाई, एवढं सगळं बोललो मी, कॅमेरा ऑन नव्हता. हट.
लाल लाल असता सॉर्ट करून टाका. लाल तिकडे द्या काही पिकू घालतील.
हा, लाल आमच्याकडे द्या.
चला हे पटकन आणि सगळे खाऊन घेतील बरं.
त्यांना नाही रे. करतो आता.
ते लपून ठेवू राहिला का कोणी?
नाही वहिनी आपण काय
आता ते इकडले इकडले घे फक्त.
ते नाही द्यायला लावायचे. ते काय ते लपू राहिले ना असे, त्याच्यामुळे तेच उचलले.
गणू भाऊ कुठे गेला? भाई ताईनं नवीन टेक्नॉलॉजी इजाद केलेली आहे शंका फोडा.
तुम्ही ते इंजिनियर अजून काही डोकं लावायचे नाही, ते हाताने खुडायला लावते.
अगं मला एक सबस्क्रायबरनी मेसेज केलता असं करा म्हणे, म्हणलं काय एवढ्या एवढ्या शेंगा आहे.
मला वाटलं पोरं इंजिनियर केले काही डोकं लावतील, पण आम्हाला डोकं लावावं लागत.
हा ना, काय करते आता?
अरे हे काय शांगा तोड राहिले.
उडती नाही का एवढ्या लांब लांब? तेव्हा किती खाली गेल्या.
ते चालले होते त्यांना काय
तो रामराम होता, त्यांना कॅमेऱ्यात घेणं म्हणजे रामराम केला त्यांना.
कोणत्या ऐ, खडा चिचीवर गेला पाहिजे होता.
क्लासमेट होता तो मा.
धर. खडा चिचीवर गेला पाहिजे.
पाहुण्या रावळे आले का?
ओके
आता आपला असून इथं गोपनीच ट्राय करणार आहे.
बबलू दादाचं,
हा खराटोचा.
एकदा मारून दाखवा ना, कळेल मला.
हा,
बबलू दादाचं आमच्या यांच्यावर एवढं प्रेम आहे का, जांभळं पान किती भारी.
कोणला ते काय एक करंगळीत गुतवायचं.
अरे रे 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 रे.
ए इकडे डेमो डेमो
<laughs>
टाइमपास नको करू.
घे बाय.
हा
खायला कसं चालवतो पुढं घे ते पटकन.
हा बाय, एक कासा करंगळीत घालायचा,
ए थांब त्याला दे.
थांबा थांबा, आम्हाला दबाव द्या. हा,
इथं दगड ठेवायचा, असं बिंगून असं दगड सोडायचा.
चिचीवर गेला पाहिजे.
चिंची पण डायरेक्ट.
कोणाच लांब जात.
माघारी इकडे इकडे येईल बरं का, तिकडे तर पडा.
उलटा दगड आणशील इथं माणसं आहे.
ट्राय.
तुमच्या गाड्या इथं बरं का.
जांभूळ घाल त्याच्या जांभूळ मध्ये. जांभूळ की जांभूळ. ए लय मोठा झाला तो.
आम्हाला ट्राय करून बघू.
बाजूला सारखा.
ए गेला बा तिकडे.
हा गेला.
अरे खरंच गेला.
आम्हाला नाही दिसला.
या बाय, अजून एक एक मारून दाखवतो थांब. अरे एक मारून दाखवतो, नंतर मार ना.
मला एक खडा दे ना आधी.
बाय.
हम्म.
जा बाय.
यांना एक खडा मारताना येत नाही. काय कस काय
गेला का
गेला गेला गेला.
जांभूळ.
बाई? सगळं येतं मला. गेटुळी मार.
चुकला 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 चुकला.
हे इथंच पडली पाहिजे गेटुळी. इथं खाली, इथंच पडली खाली गप.
एवढी फक्त काय करतील?
आता मोना गेला भाऊ.
नाही, आता कांदा मारायचा आता.
होय. इथंच वाढला. ए अरे गप. मा सगळ्यात जास्त लांब गेला.
फिजिक्स सांग, फिजिक्स.
हा फिजिक्स तेच आहे ते. बाप रंगाळीत अटकव, ते पुढचा पदर नाही का थोडा टाईट धरायचा आणि एक मोमेंटम देऊन फेकायचा डायरेक्ट. अरे इथंच पडला रे. खड्यावर लक्ष ठेव. बाई, ह्यो पदर आहे ना दुसरा, हा पण याच्या लेवलचाच धरायचा आणि हा सोडायचा.
हा. हम्म
ए मोना.
हम्म
आता तुम्ही खडा पहा फक्त किती लांब
हा बर.
असं धरायचा
हा, ते तारीच्या पुढे गेला पाहिजे.
बोट नको मध्ये.
तारीच्या पुढे गेला पाहिजे, तारीच्या पुढं. हा.
घरात गेला तिकडं.
काही पे निघा, काही पे निशाणा.
उडा मारता भाऊ.
कोणता
तो डायरेक्ट तिकडे गेला आमच्या अंगणामध्ये. एक्सपिरियन्स.
अक्कल लागत इंजिनियर झाला.
हा चोर म्हणून घरातलेच आणि
एकदा चोर आले होते ना तात्या, असे घरावर उभे राहायचे आणि दगड भरून ठेवायचे.
रात्री भन भन नुसतं वाजायचं.
भन भन आवाज जायचं भाऊ.
आम्ही घरात झोपायचो रात्री, आता भन भन वाजत नुसतं.
लय आवाज येतो. आता पाय आवाज कसा येईल तात्या.
गोल पाहिजे.
अय किती लांब गेला
हा, आत्ता गेला खाला मग बाउंड्रीच्या बाहेर डायरेक्ट 6.
त्या तिकडे.
तात्या चिचीवर
चिचीवर चिचीवर गोल खडा घ्या, गोल खडा घ्या म्हणजे जरा
कितीवर जायला तो बघ आता घालायचं का तर काय तर तीच काय
चिचीवर जाईल पा.
आई काय
माझी
एकच गारखा द्या असे आपलं.
पाय तो जरा कुठे गेला? गेला कशी गेला काय?
बाजार बाजार शेंगाला एनर्जी तिकडे चालले लांब खडे.
कुत्री खाल्ल्यासाठी आज गोपान आलेले, पण ती नजरच पडाना आज.
हा, जाऊ द्या.
मागासारखं. हा, आत्ता वाजली बरं का त्या
कुठे गेले?
ते पाय तिकडे गेला.
बॅग चिंचीवर.
मिनिट येईल तुम्हाला पाडा.
मला तिकडे गोपनी न्यात लावलं, इकडे जांभळ संपून चालली.
चला तुम्हाला पाडून देतो, चला.
वहिनी, तुम्ही घ्या त्या पार्टनर तुम्ही.
गाडीवर माडीवर फिरला.
आता काहीतरी नवीन जुगाड केलंय.
आणि मग
आधी पाईप घेतला होता, आता काहीतरी नवीन आणलंय. जांभळं किती पडले पण?
नवीन मालट्या कमी थोडा.
आलो अजून एकदा.
लय पडे, बस बस बस, लय पडली ते.
पाऊस झाला, पडला. बस.
4 वाजता पडले.
हे का बस.
हा घ्या वरची पाठी आणि बाबू.
मोळाच्या माश्या आहे काय नको. चला करत आता बस झालं.
मोळ उठला.
वरची वरची पाठी राहील हा.
झालं ना.
पुढे मग
काय दादा काही.
मोना तर एक नंबर पळायला लागली होती. जांभळं तोडायला एवढे येते, मका सोंगायला नाही बरं सगळे.
काय चालू आहे का नाही? नाही का तर नवरदेव जायचं वाटतं ना.
जांभळं. आम्ही चाललोय बर्फीला भेटायला. जेवण वगैरे झालं, आता तिच्याकडे एक चक्कर मारून येतो. बाळ झोपलेले. आज खूप पाहुणे आले, मोठे मोठे पाहुणे आले आज.
मोठे मोठे मोठे.
त्यांच्यासाठी जांभळं तोडून ठेवले सकाळी.
घ्या एक एक द्या, एक एक.
फ्रीज मध्ये ठेवलं काय?
हा, उन्हातून आले ना तुम्ही.
मला पण दे पाय. काय काय तोडले कोणी? तोडले आपण, आपणच नाही खायचे का बरं नाही.
भारी.
खाल्ले की नाही? हा, लय भारी आहे.
गार झालं, आणखीन भरला.
देव कसे?
किती वर्षांनी खाऊ राहिलो?
किती?
एक एक.
किती?
मग सगळ्यांनी एक एक वर्षानंतरच खाल्ले.
किती दिवसांनी म्हणायला पाहिजे होतं,
काऊन?
जास्त वाटलं असं.
हा, जास्त वाटलं असतं.
मग खाकरा खायचं का?
नाही, खापरा नको.
किती मिनिटांनी म्हणायला पाहिजे.
अरे खरंच टेस्टी आहे. काय खात नाही काय माहिती पोरं.
जेवणासोबत.
बरं जेवताना देऊ, जाऊ द्या.
आम्ही 3 महिन्यापासून खातोय.
तरी संपा.
हे राहिले खायचे याला.
हा, माऊली राहिला, माऊलीसाठी ठेवलं होतं तो.
एक खाऊन पाय तू, पूर्ण खाशील.
हे घे ना.
त्याला खाकरा खायचंय.
याला सांगायची गरज नाही, खाऊ आम्ही.
हे कुठं टाकू?
दे मला पण एक दे, चांगलं मोठं जाडा दे.
तिकडे दोन माकडं आलेले आणि ते जांभळीवर बसून जांभळं खात आहे.
जपलेले जांभळ हायजॅक करून टाकले त्यांनी.
अरे रे रे, आम्हाला दोघायला जास्त वाईट वाटतंय कारण आम्हाला खायला राहिले नाही आता.
उगाच ठेवले आपण.
<laughs> इथे एक बसून खाते आणि ते तिथं त्या लिंबाच्या झाडावर एक जांभू माकड जाऊन बसलेलं आहे. त्याला हे दोन कुत्रे खाली येऊ देईना.
ते जर खाली आलं ना तर हे पुढे जातील, तर दिसायचे सुद्धा नाही, इतके घाबरती.
हे बाई इथं बसलेलं आहे.
बाय, या परत. आणि दीदी पण चाललंय 2-4 दिवस सुट्टीला. बाय. मला पण बोर होईल आता, पण 2-4 दिवस सुट्टी गरजेची त्यांना.
म्हणून तुम्ही चांगलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणे की तुम्ही त्यांना खुशी होईल थोडी.
हा हा, चालले आता सगळे. Bye bye.
काळजी घे.
बाळाला भेटून येते. Bye bye. मला आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आत्ता नंतर ना एकादशी, त्याच्यामुळे त्यांना भगरीचे धिरडे आणि आम्हाला खिचडी भात, कारण यांना पण भूक नाही, पाहुण्यांसोबत जेवले होते दादा आणि मी. हे तर रात्री जेवणारच नाही. आम्हाला दोघांना खिचडी भात करते. भात झाला इथं, आता धिरडे बनवून घेते. इथं बॅटर आहे त्याचं धिरडे. खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, एकदम काळं काळं आभाळ आलेलं आहे. आत्ता उजेड होता, लगेच अंधार पडून गेला.
चला बाई, रूममध्ये आलोय. हे विटा वगैरे हे सगळं लावून द्यायचं आता परत आणि झोपायचं आता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.